देताना वानर करिता करे उडान, उडे पटे पडे ते ते जीवना, निर्गमन दिसेना.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मस्तक हे पायावरिया वारकरी संताच्या, जयाचे केली स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता असं या ठिकाणी असणारा प्रसंग, सीतेचा असणारा शुद्धार्थ असणारी जाणारी दक्षिण देशाची गँग, अरण्य असणार कर्कश लागलेलं संकट ओढवलेलं आहे, आरबळून गेलेले वानर सेना, त्या ठिकाणी पाणी पिण्याला मिळत नाही किंवा असं काही ज्यावेळेस नाही मिळालं त्यावेळेस सर्वजण असणारे हळहळ करू लागलेले आहेत, तळमळू लागलेले आहेत. आता काय करावं याचा विचार असणारे करू लागलेले.
निर्गमन पुरे बाहेरी सुदे तळमाळजे वानरी, जळवीन येते लहरी उष्णकारी तळमळती.
सर्व असणार त्या ठिकाणी उष्णता तळमळू लागलेले आहेत, उष्णता होऊ लागलेले आहेत. त्या ठिकाणी गरमी जर चालू झालेली आहे, पाणी प्यायला नाही, खायला नाही, असं ज्यावेळेस काहीच मिळू शकत नाही त्यावेळेस असणार माणसाला अन्नाविन उपासाला जशी तळमळ होऊ लागते तशी त्या वानराची असणारी स्थिती त्या ठिकाणी झालेली आहे म्हणतात.
आयसे वानरा परम कष्ट ओढवले दुःख दुर्घट, बाहेर जावया न फुटे वाट, प्राण संकट मांडले.
प्राणावर संकट येऊन पडलेलं आहे. या ठिकाणी सीताची शुद्धी करायची आहे, राजाचा हुकूम आहे, त्याला वेळाचा नियम दिलेला आहे. आणि या ठिकाणी तर असा पाणी नाही, निघायला रस्ता नाही, अरण्य किती लांब पुढं आहे, मागे किती आहे, कुठं जावा आणि जाण्याकरता त्यांची शक्ती हीन झालेली आहे. अशी तळमळ त्या ठिकाणी वानराची झालेली आहे.
आता कायची सीता शुद्धी आम्हाशी आला प्राण विधी, प्राणात विधी, येथे निर्गत न दिसे बुद्धी, आम्हा त्रिशुद्धी निमालो.
या ठिकाणी आता सीताची शुद्धी झाली समजायची झालेली आहे. आता सीताच्या अगोदर आम्हीच या ठिकाणी मरून जातो का काय, या ठिकाणी आता आम्ही राहू शकत नाही, एवढी असणारी त्यांची शक्ती हीन झालेली आहे. पुढं काय करावा, मागं काय झालेलं आहे, आता पाणी मिळायला कठीण आहे, जीव तळमळू लागलेला आहे. असा प्रसंग ज्यावेळेस वानराला झालेला आहे आणि त्यावेळेस असणारे अति संकट त्यांच्यावर झालेलं आहे म्हणतात.
यावनी स्थिती माने स्मरण आयचे ऋषी शाप दारुण वानर नित्य रामस्मरण तेने स्मरमास भ्राम वाचले.
त्या ठिकाणी वाचण्याचा प्रसंग म्हणजे त्यांच्या नामाचं स्मरण होतं.
सूचक गोवर्धन महाराज मुंडे.